अगं बाळा, टेन्शन हे येणारच. तसं बी हे नाटक आपल्याला फार दिवस करता येणार नाहीये, त्यामुळे आता काय बी न बोलता तू तुझ्या खोलीत जा. आता काय बी करायचं आहे ना ते त्या त्या वेळेला ठरवू आपण. आता जा.
आई शपथ, आई आज तर तू चक्क एकदम तलवारच काढलीस. बाबा, सूर्य आज नक्की पूर्वेलाच उगवलाय ना? जरा चेक करता का? आई आज चक्क नैना दीदीला ओरडली आहे. काजू का गाईला चिडवतेस?
आणि आई, अगं तू किती बोललीस ग ताईला? तिचं काय म्हणणं होतं तेवढं एकदा ऐकून तरी घ्यायचं होतंस की. तिचं लग्न 4 दिवसात होतंय म्हणल्यावर तिला थोडंसं टेन्शन आलंच असणार ना.
कले, तू या दोघींच्यात नका पडूस. आणि संगे, आज पहिल्यांदा तू आपल्या पोरीला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिलीस. खरं तर तू हे आधीच करायला पाहिजे होती. आपल्या पोरीला आपल्या परिस्थितीची जाणीव असती ना तर ही वेळ आपल्याला आलीच नसती.
बोला, मलाच बोला, मला बोलायचं एकही चान्स तुम्ही सोडू नका.
अगं त्याच कसला तू बोलायचं काय?
आई आता तुम्ही का म्हणताय?
हे बघ, मी भांडत बिंडत नाही, ते माझ्याशी कसे बोलतात बघ.
कले, अवघ्या 4 दिवसात ती संगी या पोरीचं लगीन ठरून आली आहे. आता त्या मंडळींना उद्या साखरपुडा करायचा आहे. अद्वैतला सोन्याची अंगठी घालायला ना. अगं सोन्या चांदीच्या पेढ्या असणाऱ्या चांदेकरांना किती बी सोनं घातलं तरी कमीच वाटणार नाही का? आता तूच सांग, एवढं पैसे कुठून आणणार आपण?
बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बघते, काहीतरी विचार करते, यातून काहीतरी मार्ग काढूया.
आबा, एवढी सगळी तयारी इतक्या पटकन कशी करायची?
त्यात काय आहे, घरामध्ये एवढी समधी माणसं आहेत, प्रत्येकाने एक एक काम वाटून घेतलं की सगळी कामं अशी चुटकीसरशी होतील.
मी माझ्यापासूनच सुरुवात करते ना, आजच मी डिझायनरला कॉन्टॅक्ट करते, म्हणजे लवकरात लवकर सगळ्यांचे कपडे तयार होतील.
मी स्वयंपाकाचं बघते, म्हणजे ह्यांच्याशी बोलून मेनू वगैरे फायनल करते.
मी डेकॉरचं बघते, ऑब्व्हियसली मी आणि दादा. निदान त्याच्या मुलाच्या लग्नात तरी त्याच्या क्रिएटिव्ह सेन्सचा फायदा व्हायला हवा ना.
ठीक आहे, अद्वैतसाठी एवढं मी नक्कीच करेन. रोहिणी, मी काही डिझाईन्स तयार करतो आणि मग सांगतो तुला. बाय the way, मला एक अतिशय महत्वाचा कॉल करायचा आहे, मी आलोच, तुमचं चालू द्या.
बरं, हे सगळं मी आणि दादा बघून घेऊ, पण आपल्या घरी एवढी तयारी सुरू झाली आहे, खरे मंडळींच्या घरी पण सुरूच झाली असेल ना? म्हणजे त्यांच्या घरचंही पहिलं लग्न आहे हे, हो की नाही? खरे काय करणार, फार फार तर रोडवर जाऊन रस्त्यावरच्या सेलमध्ये कपडे घेतील थोडेफार आणि घरी जेवण करतील, संपलं.
आणि सरोज, त्या मंडळींशी बी बोलून घे, काय कमी जास्त ते बघ, आणि त्यांना म्हणा उद्या जाऊन अंगठी बघूया.
खरंच बोलता बोलता सगळ्यांनी कामं वाटून घेतली की चांगली गोष्ट आहे. आता तुम्ही जाऊन जरा आराम करा, दिवसभर खूप दगदग झाली आहे.
एक्झॅक्टली, आणि पुरणपोळ्या सुद्धा खूप झाल्यात, त्यामुळे गोळ्या तर घ्याव्याच लागतील. चला मी गोळ्या देतो.
जरा एक मिनिट, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
तू बोलून घे बाबा त्याच्याशी, म्हणजे आज मला गोळ्यांपासून सुटका मिळत.
अजिबात नाही, तुम्ही खोलीत जा पुढे, मी लगेच येते तुम्हाला गोळ्या द्यायला. चला चला चला.
बाबा.
मी पण जरा किचन मध्ये बघते.
काका काय झालं, तू थांब म्हणालास मला?
त्या पटवर्धनाच्या बरोबर परवा मीटिंग आहे, तू डिझाईन बघून घेतलीस ना?
नाही, ऍक्च्युली मला कदमांनी मेलच नाही केलं, पण don't worry, me follow up घेतो.
बरं, तुमचं कामाचं जरा आता बाजूला ठेवा. मावशीना सांगायचं जेवण काय काय करायचं ते, तर कोण काय काय खाणार आहे ते सांगा बरं.
मी फक्त सूप घेईन, दुपारीच खूप हेवी झालं.
बरं.
मामी, तू ना ब्रोला 4 दिवस आता पुरणपोळ्याच दे. तसे लग्न झाल्यावर त्याला पुरणपोळीच खायची आहे.
अरे
शटअप राहुल. काकी सांगा याला.
राहुल, अगदी बरोबर बोलतोयस.
काकी अगं
मी तर म्हणतो पुरणपोळीला आपण डाएट फूड म्हणून डिक्लेअर करू. काय ब्रो, बरोबर ना?
पुरे झालं तुझं. तू काय जेवणार आहेस ते सांग.
मी
कारल्याचं सूप दे त्याला आणि त्यात दुधी पण टाक.
अरे <laughs> बरं ठीक आहे, मला कळलं कोणाला काय काय हवं ते. बरं तुम्ही काय जेवणार आहात?
अरे हे घर आहे का हॉटेल आहे? तुझं काय चाललंय रजनी? हे बघ, काहीही जेवायला कर, पण ते स्वयंपाकघरातले विषय तिथेच संपवून यायचा, इथे येऊन गोंधळ नको घालायला. इथे काही महत्वाचं डिस्कशन चालू आहे, तुला कळत नाही का?
काका काय झालं, तू इतकं का बोलतोस तिला? काय चुकीचं विचारते ती? अरे आपल्या इतकंच तिचंही काम महत्वाचं आहे. मला सांग, आपल्या घरातलं किचन मॅनेज करणं हे काही सोपं काम आहे का? आणि गेली कित्येक वर्ष ती हे काम करते. प्रत्येकाच्या आवडीनिवडी बघणं, प्रत्येकाच्या वेळा बघणं हे अजिबात सोपं काम नाही. आणि मुळात आज दुपारचं जेवण सगळ्यांचंच जास्त झालं, त्यामुळे रात्रीच्या जेवणानंतर अन्न वाया जाऊ नये म्हणून ती विचारते आणि तू इतकं चिडतोय.
Okay Advait, you are right. Rajani, I am sorry.
Thank you Advait, खूप छान संसार करशील.
आणि काका, कामाचं टेन्शन घेऊ नकोस तू. कदमांनी मला मेल केला ना की मग आपण कोटेशन्सवर डिस्कस करू.
काय चाललंय मम्माचं? साधं माझं बोलणं ऐकून घ्यायला तयार नाहीये. एक तर तो अद्वैत चांदेकर जाम बोरिंग माणूस आहे यार. मला नाही लग्न करायचं त्याच्याशी. नाही माझं पूर्ण लाईफ स्पेंड करू शकत त्याच्यासोबत. कसं कळत नाहीये हे? नाही ना, तूच काहीतरी कर आता आणि हे लग्न टाळ. कोण आहे? हॅलो.
बिझी?
नाही नाही, बोल ना.
मला आज रात्री भेटशील?
हो भेटेन ना.
Thank you.
एक मिनिट, पण कुठे भेटूयात आपण?
MG रोडच्या बस स्टॉपवर.
ओके, मी bye.
See you. Bro, तू कधी आलास?
जेव्हा तुमचं भेटायचं ठरत होतं तेव्हा. कोण आहे ती?
नाही, Netra. Netra.
कोण?
Netra. She is one of my girlfriends.
One of my girlfriends. I guess bro, girlfriend एकच असायला हवी ना? तुला जास्त डिस्टर्ब करत नाही. काका जर विसरला तर तू कदमांना कॉल करायला विसरू नकोस. त्यांच्याकडून डिझाईन्स आणि कोट दोन्ही मागून घे. Focus on one.
Yes.
थोडक्यात वाचलो. नैनाला भेटायला बोलावतोय हे ह्याला कळालं असतं तर वाट लागली असती. यापुढे केअरफुल राहायला हवं.
कदम. हा कदम, ते पटवर्धनांचे सगळे डिटेल्स आणि ती सगळी डिझाईन्स मला मेल करा. हो हो, मला मेल करा. ही डील अद्वैत नाही, राहुल फायनल करेल. हो कदम, फोन ठेवा आता, मी तुमचे पैसे करतो ट्रान्सफर. बाय. अद्वैत, तुझी नैना आणि ही डील मी तुझ्या हातातून अलगद काढून घेईन आणि तुला काही कळणारही नाही.
कपडे, अंगठी, आहेराचे कपडे, बापरे किती गोष्टी आहेत. आणि परत फक्त 4च दिवसात लग्न, म्हणजे हातात एक आठवडाही नाही. कसं होणार आहे सगळं? त्या आगाऊ चांदेकरला कसली अंगठी आवडेल काय माहित. त्याची आवडही त्याच्यासारखीच असणार. विचित्र. ताई फोन का उचलत नाहीये? कधीचा वाजतोय? मी म्हंटलंय खरं, पण इतक्या कमी वेळात इतके पैसे कुठून आणणार आहे मी? आजीचं कानातलं काय करू? आजीची ही एकच शेवटची आठवण आहे, पण आता हा एकच पर्याय आहे माझ्याकडे.
नाही ना ताई, अगं फोन उचल ना.
हा आगाऊ चांदेकर आत्ता का फोन करतोय ताईला? नाही ना ताई पण ना, एवढ्या रात्रीची कुठे गेली? ते फोन न घेता. शिचवा, आणि उद्या साखरपुडा आहे तिचा. घ्या. सारखा फोन करतो. नैना ताई बाहेर का बघ. नैना ताई, ताई, नैना ताई, नैना ताई इतक्या रात्री कुठे गेली असेल? त्यात ती फोन विसरून गेली आणि त्या आगाऊचे सारखे फोन येतात.
राहुल, हे बोल ना काहीतरी, का बोलवलंस मला?
Naina, Naina, I love you, I love you so much.
खरंच?
खोटं का बोलेन मी? ज्या क्षणी मी तुला पहिल्यांदा पाहिलं ना, त्या क्षणी मी तुझ्या प्रेमात पडलो होतो. फक्त आणि फक्त दादामुळे मी माझ्या मनाची समजूत घालत होतो, कारण मला वाटत होतं की तुझं दादावरती
I love you too Rahul. काय झालं?
काही नाही.
प्लीज सांग ना. हे बघ, तुला माझी शपथ आहे.
नैना प्लीज, स्वतःची शपथ वगैरे परत नको देऊस.
ठीक आहे, पण प्लीज सांग ना काय झालं?
नैना, खऱ्या लव्ह स्टोरीजना कधीच पूर्ण होत नाही, त्याच्यावर विश्वास बसलाय माझा. आज पण ना मी माझं प्रेम तुझ्याकडे नव्हतं व्यक्त करणार, पण मला नाही कंट्रोल झालं म्हणून सांगितलं मी. पण आता निदान आयुष्यभर तरी माझं मन मला नाही खाणार.
अरे पण असं का बोलतोस तू?
पण एक गोष्ट नक्की आहे, मी आता परत प्रेमात नाही पडणार कोणाच्या. चल, मी तुला ड्रॉप करतो.
नाही, असू दे, मी जाईन माझी माझी. बाय.
नैना प्लीज थांब. नैना.
तू मगाशी काय म्हणालास राहुल? खऱ्या लव्ह स्टोरीज कधीच पूर्ण होत नाहीत.
हो नाहीच होत.
खऱ्या लव्ह स्टोरीज आजपर्यंत कधी पूर्ण नसतीलही झाल्या, पण आज होईल.
नैना कळतंय का तुला तू काय बोलतीयस? अगं तुझं फ्युचर काल डिसाईड झालंय.
माझं फ्युचर तू आहेस राहुल.
नैना हे शक्य नाहीये.
अरे पण का?
नैना अद्वैत माझा फक्त भाऊ नाही, तो माझा मित्रही आहे. मला लहानपणापासून जे हवं असायचं तेच त्याला आवडायचं. मी नेहमी न काही बोलता साईडला झालो. मी माझ्या भावाचं मन नाही दुखवू शकत, ही त्याची फसवणूक होईल.
अरे पण माझं प्रेम नसताना जर मी त्याच्याशी लग्न केलं तर ती सुद्धा त्याची फसवणूकच होईल ना?
मला सगळं मान्य आहे नैना, पण आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आता.
ऑप्शन आहे राहुल.
अरे वा, याच्यासाठी काहीच मेहनत नाही घ्यावी लागली. सोपं काम आहे एकदम. आपल्याकडे दुसरा ऑप्शन नाही आता.
ऑप्शन आहे राहुल.
काय नैना, आपण असं काही गडबडीत असे डिसिजन्स नको घ्यायला. तुझं काल लग्न ठरलंय, तुझ्या आईचं काय होईल, तुझ्या घरच्यांचं काय होईल?
अरे पण अद्वैतशी लग्न झालं तर माझं काय होईल? मला त्या घरात लग्न पण तुझी बायको म्हणून.
करून यायचंय.
हे बघ, मी आईला समजावे, सगळं नीट होईल. मला फक्त तू माझ्यासोबत असायला हवास. आता जर माझं तुझ्याशी लग्न नाही झालं तर मी खरंच मरून जाईल.
नैना आता परत कधीच बोलायचं नाही. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? मग काहीतरी ऑप्शन निघेल. अद्वैत चांदेकर, सगळीकडे तुलाच जिंकायचं असतं ना? पण आता कळेल तुला की फासे उलटल्यावर कसं वाटतं ते. आणि आता ते फासे मी उलटणार आहे लवकरच.
हा आगाऊ चांदेकर सारखा कॉल का करतो या वेळेला? त्याला नैनाताईशी काही महत्वाचं बोलायचं तर नसेल ना? काय करू मी? नैनाताई पण ना. घेऊ का फोन? तो काय म्हणतोय ते ऐकून मी नैनाताईला सांगू शकते ना?
जागे आहात ना तुम्ही?
हो.
सॉरी, मी पण काहीतरी वेड्यासारखंच विचारतोय. ऑफकोर्स फोन उचलला म्हणजे जाग्याच आहात तुम्ही. खरं तर मला हे विचारायचं होतं की मी डिस्टर्ब नाही ना करत आहे तुम्हाला, पण एनिवे आता जाग्याच आहात तर थोडा वेळ फोनवर बोलूयात ना.
बापरे, आता काय उत्तर देऊ याला? उगीच फोन उचलला. आता उत्तर तर द्यावंच लागेल, नाही तर परत ह्याचा गैरसमज होईल.
नाही ना, I am so sorry. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आपण थोडा वेळ फोनवर बोलू शकतो ना?
हो हो,
thanks. हे बघा, हे असंच होतं माझ्याबरोबर. आता तुम्ही हो म्हणालात पण मीच ब्लँक झालो. ॲक्च्युली मी तुम्हाला हे सांगायला कॉल करत होतो की आजचं जेवण खरंच खूप टेस्टी होतं. I swear. सुगरण आहात तुम्ही.
thanks.
You most welcome. आणि जेवताना आई जे तुम्हाला म्हणाले ना माझ्याबद्दल, ते अगदी खरं आहे. मी पुरणपोळ्या कधीच खात नाही, आज खाल्ल्या.
ओ
नाही, खरंच सांगतो मी. I mean लहानपणी कधीतरी आईने आग्रह केला म्हणून खाल्ल्या असतील, पण त्यानंतर डिरेक्टली आजच लग्न करून जेव्हा तुम्ही या घरात याल तेव्हा मला असंच पुरणपोळ्या करून द्याल ना? नाही, मी प्रॉमिस करतो तुम्हाला, मी अजिबात डाएट वगैरे काही फॉलो करणार नाही. तुम्ही रोज पुरणपोळ्या बनवून द्या, मी रोज खाईन. द्याल ना करून?
हो. आई, काय ग, काय गरज होती खोटं सांगायची? नैनाताईला पुरणपोळ्या काय, साध्या चपात्या सुद्धा करता येत नाही. आता तिकडे गेल्यावर तिला तिला बिचारीला कशा कशाला तोंड द्यावं लागणार आहे देवच जाणे.
आपल्या लग्नाला 4च दिवस राहिलेत. खरं तर 4च दिवस म्हणणं पण चुकीचं आहे. हे 4 दिवस पण खूप वाटत आहेत. ॲक्च्युली उद्या साखरपुड्याऐवजी लग्न असतं तरी चाललं असतं मला. तुम्हालाही असंच वाटतं का?
अरे थांबतच नाहीये. हो.
I am so sorry. मला काय होतं मलाच कळत नाही. I mean tension आता खरं तर तुम्हाला सांगितलंयस की आऊ जाऊ नको. एनिवे मी प्रॉमिस करतो, इथून पुढे तूच म्हणा. आवडेल ना तुला? नाही ना?
हो.
काय आहे, उद्या आपला साखरपुडा आहे, 4 दिवसांनी लग्न आहे. मग आता या फॉर्मॅलिटीज कशासाठी नाही का?
हो.
काय झालं नाही ना? तू फक्त हो एवढंच बोलतेस.
मी ही रिंग सिलेक्ट केली.
या कोणाचंही इकडे लक्ष नाहीये. बाहेर पडायची ही एकच संधी आहे.
कपल कलेक्शन मधली याची पेअर नाही नाही, नो प्रॉब्लेम, मी बघतो.
समोरच्या काउंटरला आहे, मी घेऊन येतो.
आलो.
लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या 12 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की नैनाची आई तिच्यावर खूप चिडते आणि तिला आतमध्ये जायला सांगते. नैनाला खूप राग येतो आणि ती तिथून निघून जाते. काजल म्हणते, आज सूर्य पश्चिमेकडून उगवला की काय? आई आज चक्क नैनाताईवर कशी काय चिडली? तेव्हा बाबा म्हणतात, तू नको त्याचा विचार करू, आता लग्न जवळ आलंय, त्याचा खर्च कसा करायचा याचा विचार करायला हवा. याचं टेन्शन कलाला येतं. तर दुसरीकडे अद्वैतच्या घरात सुद्धा लग्नाच्या तयारीची चर्चा सुरू असते. रागिनी म्हणते, मी आणि दादा लग्नाच्या सगळ्या जबाबदाऱ्या वाटून घेऊ, तुम्ही काळजी करू नका. अद्वैत हा तर अजून नैनाने पुरणपोळी किती छान बनवली होती, नैना किती चांगली आहे याच विचारामध्ये रमलेला असतो. तेव्हा मामी तेथे येते आणि त्यांना विचारते की दुपारी जेवण खूप झालंय, कोण आता काय खाणार आहे? अद्वैत हा सूप खायचं म्हणतो, तर राहुल हा तिची खूप चेष्टा करतो की त्याला आता फक्त पुरणपोळी आवडेल, कारण नैनाच्या हातची पुरणपोळी त्याला खूप आवडली होती ना. यावरून मामा खूप चिडतात आणि मामीला म्हणतात, काय तू खायचं लावून ठेवलंय? तेव्हा अद्वैत हा मामीची बाजू घेतो आणि मामाला शांत राहायला सांगतो. इकडे कला ही सगळा हिशोब लावू लागते की लग्नासाठी किती खर्च येणार आहे, आपण एवढा खर्च कसा भागवायचा, एवढे पैसे कुठून आणायचे, हाच प्रश्न तिला पडलेला असतो. इकडे नैना ही राहुलला फोन करते आणि त्याला भेटायला बोलवते. राहुलला खूप आनंद होतो आणि तो हो म्हणतो, परंतु या दोघांचं बोलणं अद्वैत ऐकतो. अद्वैत विचारतो, कोणाला भेटायला जाणार आहेस? तेव्हा राहुल त्याला खोटं सांगतो, माझ्या एका गर्लफ्रेंडला.
यावरून अद्वैत त्याला समजावून सांगतो, एका वेळेस एकच असायला हवी, परंतु आपण वाचलो म्हणून राहुल मात्र खूप खुश होतो. थोड्या वेळानंतर अद्वैत हा नैनाला कॉल करतो, परंतु नैना बाहेर गेलेली असते, त्यामुळे कलाच त्याच्याशी नैना म्हणून बोलू लागते. अद्वैत तिच्याशी खूपच प्रेमाने बोलतो, तिच्या पुरणपोळीचं कौतुक करतो. आपण उगाचच अद्वैतला फसवतोय हा विचार करून कला खूप दुःखी होते. तर इकडे नैना आणि राहुल हे भेटतात, तेव्हा राहुल तिला खोटं सांगतो, तुला ज्या क्षणी पाहिलं तेव्हापासून मी तुझ्यावर प्रेम करतो. त्यामुळे नैना खूप खुश होते. राहुल म्हणतो, पण आता काही ऑप्शन नाहीये ना. तर नैना म्हणते, आहे ना ऑप्शन, असं म्हणून ती राहुलला आपला प्लॅन सांगते. राहुलला खूप आनंद होतो आणि तो नैनाला मिठी मारतो. आता यावेळेस आपण जिंकणार, अद्वैत नाही असा विचार करून राहुल मात्र खूप खुश होतो. तर दुसरीकडे अद्वैत आणि कला हे दोघे एकमेकांशी बोलत असतात. कला विचार करते की अद्वैतशी खोटं बोलून नैनाताईने खूप मोठी चूक केली आहे. आता लग्न झाल्यानंतर तिकडे गेल्यावर तिला खूप भोगावं लागणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत हा नैनासाठी घेतलेली अंगठी चक्क कलाच्या बोटात घालणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.